होम लोन जर तुम्ही घेतलेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. बघा, ज्यावेळेस आपण व्हिडिओ होम लोन घेतो तेव्हा आपल्याला त्याच्यात एक महत्त्वाचा कॉम्पोनंट असतो, तो म्हणजे इंटरेस्ट. आपण होम लोन घेतो परंतु त्याच्या बदल्यात आपल्याला त्याचा इंटरेस्ट भरावा लागतो. तर हा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे की हा इंटरेस्ट नेमका किती जातो, आपण याच्यामध्ये काय केलं पाहिजे ज्यामुळे आपला होम लोनवर जाणारा इंटरेस्ट कमी होईल. बघा, एक स्टॅटिस्टिक आहे, थोडंसं कॅल्क्युलेशन्स आहे, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक साधारण आपण पकडू की एक चाळीस लाखाचं आपलं होम लोन घेतलेलं आहे आणि एक आठ साडेआठ साडेआठ टक्क्याचं तुम्हाला त्याचा रेट ऑफ इंटरेस्ट मिळालेला आहे आणि त्याचं ड्युरेशन तुमचं एक पंचवीस वर्ष आहे. आता पंचवीस वर्षाच्या ड्युरेशनला तुम्हाला एक अप्रॉक्सिमेट जो ई एम आय येणार आहे तो आहे बत्तीस हजार. आता याच्यामध्ये जेव्हा तुम्ही महिन्याला बत्तीस हजार बत्तीस हजार भरत राहणार आहेत तर त्यावेळेस आपण याच्याकडे शक्यतो लक्ष देत नाही. बत्तीस हजार चाललेत म्हणजे आपलं एक आपल्याला वाटतं की माझे चाळीस लाखातलेच बत्तीस हजार चाललेत हळूहळू, परंतु ते बत्तीस हजार काय घेऊन चाललेत हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. बत्तीस हजारामधले जवळजवळ तुमचे म्हणजे अठ्ठावीस हजार हे फक्त इंटरेस्ट रेट आहे, चार हजार हे तुमचं फक्त मुद्दल जातं आहे, चार हजारापेक्षाही कमी. म्हणजे जेव्हा तुम्ही वर्षाला तुम्ही जेव्हा त्याचं रिपेमेंटचा शेड्यूल बघताल तुमच्या बँकेच्या शेड्यूलमध्ये तर तेव्हा तुमच्या लक्षात येईल दोन कॉलम असतात, एक इंटरेस्टचा कॉम्पोनंट कॉलम आणि दुसरा एक प्रिन्सिपल कॉम्पोनंट. सुरुवातीचे पाच सहा सात वर्ष तुम्हाला म्हणजे इंटरेस्ट कॉम्पोनंट हा जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के एवढा राहतो आणि हाच कॉम्पोनंट सगळ्यात महत्त्वाचा बँकेला मह ठरतो त्यांच्या प्रॉफिटसाठी. आता हा कॉम्पोनंट आपण कमी कसा करणार? आता जेव्हा तुम्ही एक पंचवीस वर्षे तुम्ही लोन भरणार आहे तर त्यानंतर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की आपल्याला टोटल इंटरेस्ट किती भरायचा आहे. तर याच्या कॅल्क्युलेशनमध्ये जेव्हा तुम्ही पण चाळीस लाखाचा लोन पंचवीस वर्षासाठी साडेआठ टक्क्यांनी घेता आणि बत्तीस हजार ई एम आय भरता तर त्यावेळेस त्याचा जो इंटरेस्ट कॉम्पोनंट जाणार आहे हा जवळजवळ छप्पन लाख फिफ्टी सिक्स लाख एवढा फक्त इंटरेस्ट जाणार आहे पंचवीस वर्षामध्ये. आणि तुमचं मुद्दल जवळजवळ चाळीस लाख म्हणजे शहाण्णव लाख रुपये तुम्ही त्या चाळीस लाखाच्या बदल्यात तुम्हाला देणं आहे, म्हणजे छप्पन लाख रुपये इन्वे तुमचं इन्शुरन्स का इंटरेस्ट कॉम्पोनंट आहे. म्हणजे आपल्याला बत्तीस हजार हा फार सहज वाटतो, परंतु त्याच्या मागं तुम्हाला छप्पन लाख रुपये जाणार आहेत हे लक्षात ठेवा. आता ह्याला थोडंसं आपण काय करायचं आहे की हा छप्पन लाख न जाण्यासाठी थोडंसं जर तुम्ही प्लॅनिंग केलं, थोडंसं जर तुमचं बॅग नियोजन केलं तर हे तुम्ही बऱ्यापैकी याला वाचवू शकता. मी या मताचा नाही की तुम्ही होम लोन घेऊ नये आणि त्याच्या बदल्यात तुम्ही घर घेऊ नये. होम लोन घेतलं आपल्याला गरजेचं असतं त्यावेळेस ते घेणं गरजेचं आहे, परंतु त्यासाठी सुद्धा नियोजन करणं गरजेचं आहे की हे जो जाणार इंटरेस्ट आहे, हे जो पैसे जाणार आहेत हे कसे कमीत कमी गेले पाहिजेत. एक साधं एक त्या तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगतो की बघा, आपण जर पंचवीस वर्ष ह्याच्यामध्ये बँक का ठेवते हा एक महत्त्वाचा आहे. पंधरा अठरा वर्षे बँक का ठेवत नाही? कारण जेव्हा तुम्ही पंचवीस वर्ष भरता तेव्हा बँकेला जास्तीत जास्त इंटरेस्ट मिळतो, जास्तीत जास्त पैसे मिळतात, जास्तीत जास्त तुम्हाला म्हणजे तुमच्याकडनं इंटरेस्ट बँक घेते आणि पैसे भरपूर त्यांचे त्या पटीमध्ये मिळतात. आणि पंधरा अठरा वर्ष घेतलं तर काय फरक पडतो बघा. आता सेम अमाऊंट तुमचं चाळीस लाखाचा आपण अठरा ला वर्षासाठी करू. अठरा वर्षासाठी जर साडेआठ टक्क्यांनी तुमचं लोन जर झालं तर तुमचा ई एम आय येतो छत्तीस हजार, म्हणजे बत्तीस हजाराच्या ठिकाणी तुम्हाला छत्तीस म्हणजे चार हजार रुपये तुम्हाला जास्त भरायचे आहेत. परंतु तुमचा जो इंटरेस्ट कॉम्पोनंट आहे हा जवळजवळ म्हणजे छप्पन लाखावरून येतो चाळीस लाख, अडोतीस ते चाळीस लाखापर्यंत. म्हणजे हा जो डिफरन्स आहे म्हणजे छप्पनवरून चाळीसपर्यंत म्हणजे सोळा लाखाचा, हा फक्त महिन्याला चार हजार तुम्ही एक्स्ट्रा भरल्यामुळे येणार आहे. आणि हाच एक इफेक्ट असतो जो आपल्याला करणं गरजेचं आहे, जे आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस आपण याच्याकडे लक्ष देत नाही. ही प्रॉपर्टी झाली की दुसरी प्रॉपर्टी, त्याच्यानंतर दुसरी प्रॉपर्टी, किंवा हे लोन संपत आलं तर दुसरं लोन असं करतो. परंतु थोडंसं जर आपण हे कॅल्क्युलेशन केलं, आपलं पंचवीस वर्षाचं लोन जर आपण दहा वर्षात भरायचं म्हणजे प्लॅन केला तर तुमचा इंटरेस्ट रेट किंवा जाणारे पैसे हे कमीत कमी जातात. कारण ते ज्यावेळेस तुम्ही बँक तुम्हाला विचारते की किती वर्षाचं टेन्युअर पाहिजे, तर बँक बँक ही मॅक्सिमम टेन्युअर ठेवण्याचा प्रयत्न करते. पंधरा अठरा वीस वर्षाचा टेन्युअर ठेवण्याचा बँक शक्यतो टाळती. तुम्हाला म्हणते की तुमचा ई एम आय बसत नाही किंवा तुमचं एवढ्यात इन्कम बसत नाही, ह्या काही गोष्टी तुम्हाला सांगून बँक शक्यतो तुम्हाला पंचवीस वर्षापर्यंत ओढण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त त्या बँकेला बेनिफिट व्हावा. दुसरी आणखीन एक गोष्ट याच्यात तुम्ही करू शकता की ज्यावेळेसही तुमचं इन लोन सँक्शन होईल किंवा जेव्हा तुमचं ई एम आय चालू होईल तेव्हा त्याच्यासाठी आणखी एक नियोजन करू शकता. ते म्हणजे जेव्हा तुम्ही एक तुमचा ई एम आय ठरेल त्याच्यानंतर एक अमाऊंट तुम्ही दर वर्षाला काहीतरी अमाऊंट त्या लोनमध्ये भरणं गरजेचं आहे, एक्स्ट्रा अमाऊंट. त्याचं एक शेड्यूल बनवा की मी दर सहा महिन्याला जर तुमचं वार्षिक समजा एक अमाऊंटचं लोन असेल, महिन्याला समजा तुमचा बत्तीस तीस हजाराचा हप्ता असेल तर एक वर्षात कमीत कमी एक लाख रुपये तरी मी त्या लोनमध्ये एक्स्ट्रा भरेल. याचंसुद्धा एक व शेड्यूल तयार करा, याचं एक नियोजन तयार करा आणि ते भरण्याचा प्रयत्न करा. कारण आपण ई एम आय तर भरतो, परंतु आपण स्वतः नियोजन करून भरत नाही काही अमाऊंट, आणि त्याचाच फरक काय होतो, जेव्हा तुम्ही पंचवीस वर्षे, वीस वर्षे हे लोन फेडत राहता, तर त्याच्यात खूप सारा तुमचा फक्त व्याजाचा पैसा जातो. आणि हाच एक महत्त्वाचा जे काय होम लोन घेतात त्यांच्यासाठी सेटबॅक ठरतो. तर या व्हिडिओचा उद्देश हाच आहे की आपण एक नियोजन करावं ज्यामध्ये आपल्याला कमीत कमी होम लोनवर व्याज बसल आणि आपण एक चांगलं तुमचं होम लोनचं जे अमाऊंट आहे कमीत कमी व्याजामध्ये तुम्हाला भरण्यात यावी. हाच होता. Thank you.